आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर कॅम्प नंबर तीन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी वर्षानुवर्षे साजरा होत असलेल्या शेंडगे परिवाराचा गणपती याची स्थापना या वर्षीही उत्साहात करण्यात आली. यावेळी शेंडगे परिवार यांनी दिनांक सोळा सप्टेंबर रोजी भंडारा आणि तीर्थप्रसादाचं आयोजन केलं होतं. यावेळी समस्त शेंडगे परिवार, मित्रपरिवार आणि भाविकांनी तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. मागील अनेक वर्षांपासून शेंडगे परिवाराच्या गणपती बाप्पाची स्थापना करण्यात येते. जनहित न्यूज महाराष्ट्राच्या प्रतिनिधी ज्योती पवार यांनी शेंडगे परिवार यांना गणपती बाप्पा स्थापन करण्याची संकल्पना कशी आली या विषयावर माहिती विचारली असताना सुधीर शेंडगे यांनी माहिती दिली की सुधीर शेंडगे यांचे वडील सुखदेव दगडू शेंडगे यांची प्रकृती ठीक नसताना त्यांनी आपली पत्नी हौसाबाई आणि तीन मुले अनिल, सुनील आणि सुधीर या तिन्ही मुलांकडे आग्रह धरला की मला एक गणपती बाप्पाची मूर्ती पाहिजे. मुलांनी सुद्धा आपल्या वडिलांची इच्छा पूर्ण व्हावी याकरिता एक लहानशी मूर्ती पूजा करण्याकरिता दिली. मुलांनी वडिलांना मूर्ती देताच सुखदेव शेंडगे यांनी गणपती बाप्पा समोर माथा टेकून पूजा करत असताना त्यांची प्रकृती सुधारली आणि घरातील सर्व कुटुंबांना ते ओळखू लागले. यापूर्वी आजारपणात असताना ते कोणालाही ओळखत नव्हते, मात्र ज्यावेळेस गणपती बाप्पा समोर सुखदेव शेंडगे यांनी डोकं टेकून पूजा केली त्याच क्षणी त्यांची प्रकृती सुधारली आणि शेंडगे हे सर्व कुटुंबाला ओळखायला लागले. असा चमत्कार पाहून मुलांनाही आश्चर्य वाटलं. तेव्हापासून प्रत्येक वर्षी शेंडगे परिवाराच्या गणपती बाप्पाचं आगमन शेंडगे परिवारात सुरू झालं. त्यानंतर सुखदेव दगडू शेंडगे यांनी सतत दहा वर्षे गणपती बाप्पाची स्थापना केली. दहा वर्षानंतर त्यांच्या मृत्यूच्या पश्चात हा वारसा त्यांच्या मुलांनी अनिल, सुनील आणि सुधीर यांनी पुढे तसाच सुरू ठेवला. तेव्हापासून आजपर्यंत शेंडगे परिवाराचा गणपती बाप्पा प्रत्येक वर्षी वडिलोपार्जित म्हणून स्थापन केला जातो. यापुढे शेंडगे परिवाराचा गणपती हा शेंडगे परिवाराचे वारस सुद्धा चालू ठेवतील अशी माहिती सुधीर शेंडगे यांनी दिली. कॅमेरामन हर्षद पाठाडेसह प्रतिनिधी ज्योती पवार, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
तुम्ही वर्षानुवर्ष हा सण साजरा करता गणपती उत्सवाचा, या वर्षी काय सांगाल?
थोडी कहाणी आहे की वडिलांच्या तीस वर्ष पाठीमागे गेलो होतो डोकं त्यांचं, थोडं त्या थोडा तो अपघात झाला होता समजा, त्यांचे मागे गेले होते वीस वर्ष तीस वर्ष. पण असं काय घडलं की त्यांनी त्या वे म्हणजे डोक्याच्या याच्यातच त्या भांड्यामध्ये गणपती मागितला. आम्हाला वाटलं आता आम्हाला गणपती फेकून मारतात का काय, त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. पण ते गणपतीवर डोकं टेकून बसले, कमीत कमी दहा मिनटं गणपतीच्या मूर्तीवर डोकं टेकून ठेवलं आणि दहा मिनिटांनी त्यांचं डोकं पुन्हा व्यवस्थित झालं आणि सर्वांना ओळखायला लागले. त्याच्या अगोदर तीन दिवस आम्हाला ओळखतच नव्हते कुणाला, वीस वर्ष मागे गेले होते. मग त्याच्यामुळं मग वडील बोलले की आजपासून गणपती बसवतच राहा, मग आम्ही बसवतच राहतो की त्याच्यामुळं वडील आणखी दहा वर्ष जगले. या गोष्टीचा आनंद झाला की चला ठीक आहे, गणपतीमुळं त्यांचं डोकंही ठिकाणावर आलं आणि व्यवस्थित झालं सर्व. मग आता जरी वडील नाही पण त्यांचा आशीर्वाद आहे आमच्याबरोबर, म्हणून या वर्षापासून माझ्या मुलाने घेतलं आहे काम हातात बसवायचं, आता त्याच्या मनाने तो बसवल तेवढा.